सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road Chhatrapati Shivaji Maharaj जयंती उत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला शिवजन्मोत्सव निमित्त प्रथमच हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली. आज दिनांक 19 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:30 वाजता nashik रोड छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव सोहळ्याचे अध्यक्ष योगेश गाडेकर व कार्याध्यक्ष सुनील सोनवणे यांच्या स्वखर्चाने दोन्ही महापुरुषांच्या पुतळ्याला हेलिकॉप्टरद्वारे 2 राऊंड मारून पुष्पवृष्टी करण्यात आली. हे दृश्य पाहण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवप्रेमींची अलोट गर्दी झाली होती. Jagar Jansthan करता संदीप नवसे, nashik.